नमस्कार, मी मंजुषा, Manju's Kolhapuri Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय आंबाड्याची भाजी. आंबाड्याची भाजी अनेक प्रकारे बनवली जाते. अगदी प्रत्येकाच्या घरातली पद्धत जरी विचारली तरी थोडाफार फरक हा असतोच, त्यामुळे प्रत्येकाची टेस्टही वेगळी असते. तशीच आज मी माझ्या आजीच्या पद्धतीची गावरान चवीची आंबाड्याची भाजी बनवणार आहे, जी मला प्रचंड आवडते आणि मला खात्री आहे तुम्हालाही ही पद्धत आणि टेस्ट नक्कीच आवडेल. चला तर मग लगेचच बनवूया गावरान चवीची आंबाड्याची भाजी. सर्वात आधी इथे मी आंबाड्याच्या भाजीची एक पेंडी किंवा जुडी घेतलेली आहे. ही भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. त्यासाठी याची फक्त पाने पाने आपल्याला खुडून घ्यायची आहेत. देठ बिलकुल घ्यायचे नाही आहेत, कारण देठ खूप जून असतात, त्यामुळे ते शिजत नाहीत. भाजी शिजली तरीसुद्धा देठ शिजत नाहीत, त्यामुळे फक्त पाने पाने आपल्याला घ्यायची आहेत. तर इथे मी भाजीची सर्व पाने खुडून पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ धुवून एका मोठ्या भांड्यात भाजी बुडेल एवढे पाणी घालून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी ही अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ही अर्धी वाटी ज्वारी घेतलेली आहे. आता ही ज्वारी मिक्सरमध्ये फिरवून याचा जाडसर रवा बनवून घ्यायचा आहे, ज्याला आपण ज्वारीच्या कण्या म्हणतो. तर अशा प्रकारे या ज्वारीच्या कण्या तयार करून घेतलेल्या आहेत.
आता एका कॉटनच्या पातळ कपड्यामध्ये सर्वात आधी ज्वारीच्या कण्या घालायच्या आहेत, त्यानंतर शेंगदाणे आणि धुवून घेतलेली तूर डाळ घालायची आहे आणि या सर्वाचे एक गाठोडे बांधून घ्यायचे आहे. गाठोडे बांधताना आतलं साहित्य शिजण्यासाठी थोडी रिकामी जागा सोडून मग गाठ मारायची आहे. त्यानंतर हे गाठोडं या भाजीच्या पाण्यात व्यवस्थित भिजवायचं आहे, कारण आतल्या कण्या, शेंगदाणे, डाळ व्यवस्थित भिजली पाहिजे. त्यानंतर गाठोडं भाजीत ठेवून द्यायचं आहे आणि भाजी शिजेपर्यंत दोन्ही एकत्र उकळून किंवा शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजीबरोबर गाठोड्यातील साहित्यही एकत्र शिजते. भाजी शिजायला मीडियम गॅसवर साधारण 20 ते 25 मिनिटे लागतात.
भाजी शिजते आहे तोपर्यंत आपण याच्या फोडणीसाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. फोडणीसाठी आपल्याला लागेल तेलाबरोबरच 2 मीडियम साईजचे चिरून घेतलेले कांदे, 2 टीस्पून ठेचलेला लसूण, लसूण भरपूर लागतो या भाजीला. त्यानंतर 2 टीस्पून फ्रेश बनवलेली जिरे पावडर, कारण फ्रेश बनवलेल्या जिरे पावडरीमुळे भाजीला खूप छान स्वाद येतो. मी इथे ही खलबत्त्यात कुटून घेतलेली जिरे पावडर आहे. त्यानंतर इथे 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि हा पाव चमचा हिंग घेतलेला आहे.
20 ते 25 मिनिटे झाकून शिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे.
आता यातील गाठोडं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि भाजी चाळणीत घालून निथळून घेऊन थंड झाल्यानंतर ही दोन्ही हातांनी व्यवस्थित पिळून घ्यायची आहे आणि पिळून घेतल्यानंतर ती व्यवस्थित कुस्करून घ्यायची आहे. त्यानंतर या गाठोड्यातलंही एक्स्ट्राचं पाणी पिळून घेऊन यातील सर्व साहित्य भाजीमध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये फोडणीसाठी घेतलेल्या साहित्यामधला अर्धा लसूण, अर्धी जिरे पावडर आणि थोडासा हिंग हे कच्चेच यामध्ये घालायचे आहे. उरलेले साहित्य आपण फोडणीत घालणार आहोत. आणि आता चवीनुसार यामध्ये मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता फोडणीसाठी एका पॅनमध्ये तेल तापवून घेऊन सर्वात आधी यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. हिरव्या मिरचीच्या तुकड्यांऐवजी तुम्ही मिरचीची पेस्ट करून घातली तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा परतला की यामध्ये उरलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर उरलेला हिंग घालायचा आहे आणि उरलेली जिरे पावडर घालून एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी यामध्ये आंबाड्याची भाजी घालायची आहे आणि सर्व एकत्र छान मिक्स करून टेस्ट बघून मिठाचे प्रमाण ॲडजस्ट करून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता या भाजीचं टेक्स्चर किती मस्त दिसत आहे. यामध्ये असलेले अख्खे शेंगदाणे भाजी खाताना खूप मस्त लागतात. भाकरीबरोबर तर ही भाजी एक नंबर लागते. ही भाजी भाकरीबरोबर आहे अशी तुम्ही खाऊ शकता किंवा या भाजीमध्ये थोडंसं कच्चं तेल घालूनही ही भाजी खूप चविष्ट लागते. त्याचबरोबर भाजीमध्ये कच्च्या तेलामध्ये थोडीशी कांदा लसूण चटणी घालून मिक्स करूनही तुम्ही ही खाऊ शकता. सोबत कांदा असेल मग तर मस्तच लागते. अशा अनेक प्रकारे ही आंबाड्याची भाजी खाल्ली जाते. खूपच खमंग टेस्ट लागते या आंबाड्याच्या भाजीची. तर माझ्या आजीच्या पद्धतीची ही आंबाड्याची भाजी तुम्ही नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच Manju's Kolhapuri Kitchenला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा channel Manju's Kolhapuri Kitchen. Thank you.